तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बंजारा समाजाचे एकदिवसीय धरणे आंदोलन, अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्याची मागणी. अकोला जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीनं सकल बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने हैदराबाद मुक्ती दिनाचे औचित्य साधून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 17 सप्टेंबर रोजी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. बंजारा समाज हा भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वी पासूनच आरक्षणापासून वंचित आहे. बंजारा समाज हा मूल निवासी समाज आहे. ब्रिटिशांच्या काळात बंजारा समाजाला 1871 मध्ये गुन्हेगारी जमात म्हणून घोषित करण्यात आलं. 1952 मध्ये गुन्हेगारी जमात कायदा झाल्यानंतर बंजारा समाजाला संवैधानिक आरक्षण म्हणून अनुसूचित जमातीचा ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करायला पाहिजे होतं. त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमध्ये तेव्हाच्या आंध्र प्रदेश, आताचे तेलंगणा आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती पूर्वीचे मराठवाडाली जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे ST आरक्षण मिळत होते. मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला विमुक्त जाती DTVJ प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आले. त्यामुळे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देऊन या अंतर्गत आरक्षण देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
धरणे आंदोलन आहे. या धरणे आंदोलनाचा उद्देश आहे की बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालं पाहिजे, कारण समाज काही राज्यामध्ये ST मोडतो आणि हैदराबाद गॅजेटप्रमाणे त्या हैदराबाद गॅजेटमधल्या ज्या काही खानाखुणा आहेत त्या सगळ्या बंजारा समाजाला मिळत्या जुळत्या आहेत. म्हणून आमची सरकारला रास्त मागणी आहे की बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावं म्हणून. का आम्ही कोणाचं मागत नाही, आमच्या हक्काचं आहे. या भारतभूमीचा आम्ही पण सपुत्र आहोत. आमच्या हक्काची मागणी आम्ही मागतोय. शासन काय करेल आम्हाला घेणं देणं नाही आहे. शासनाने आम्हाला ST आरक्षण द्यावं.
आमची जे मागणी आहे ते शासनाला माहीत आहे, आमची काय मागणी आहे ते. जे हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्ही मागणी करत आहे. बाकी आम्ही दुसरं वेगळं काही मागत नाही आहे. आणि जे आदिवासी लोकांचं जे म्हणणं आहे की बा हे आमच्या याच्यात आमच्या ताटातलं खात आहे, आम्ही कोणाच्या ताटातलं गोष्ट खाणारे नाही आहोत. आम्ही स्वतः बनवून आम्ही स्वतः खाणारे आहोत. आणि आमची मागणी हे आहे की आम्हाला ST प्रवर्गात आरक्षण मिळलं पाहिजे, बस.
जे युवा पिढी छ, भविष्यमाई आवाळ सेन बंजारा समाजेन अनुसूचित जाती आरक्षण लागू करणू येर वास जिल्हामाई प्रत्येक तालुकामाई आज एक दिवसीय धरणे आंदोलन अकोला शहरेमाई ग्रामीण भागेमाई मोठे संख्येती आता उपस्थित से मार म बंजारा आरक्षण कृती समिती वडीती आता आयवाळ से मार बंधूर आणि भगिनीर म उंदेरो हार्दिक अभिनंदन. शिफारसी छ, वो शिफारसी सकारात्मक बी छ, पण तरी अनेक दनेती मुंबईमाई मोठ्या प्रमाणात मोर्चा निकळो. वसंतराव नाईक की, महानायक वसंतराव नाईक की, वसंतराव नाईक अमर रहे. मराठा समाजेरो मुंबईमाई खूप मोठो.